तर मित्रांनो नमस्कार. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, इकडं आता ताराला ऑडिशनसाठी जायचं असतं. त्यानंतर तारा तर खूप एक्सायटेड असते की मला ऑडिशनला जायचं आहे. सोहम तू आवरत का नाही आहे? त्यावेळी सोहम येतो आणि तो म्हणू लागतो, तारा हो मला सगळं काही माहिती आहे, आपल्याला ऑडिशनला जायचं आहे, तुला जसं काय रोल मिळाला आहे तू अशी रिॲक्ट होत आहे, फक्त आपल्याला ऑडिशनलाच बोलवलं आहे ते पण कन्फर्म नाही आहे. त्यानंतर मग तारा म्हणू लागते, सोहम मला ना फायनली खूप आनंद होतो, कारण की मी आज माझ्या स्वप्नाच्या दिशेनं पहिलं पाऊल टाकत आहे आणि माझ्या मम्माच्या बंधनातून मी मुक्त पण होणार आहे. पण त्यावेळी आता सोहम म्हणतो, हो तारा, तू तुझ्या मम्माच्या बंधनातून मुक्त होणार आहे आणि तू तुझ्या स्वप्नाचं पहिलं पाऊल टाकते, पण माझ्या स्वप्नाचं तुला काहीच पडलेलं नाही, माझे स्वप्न तुला महत्त्वाचे वाटत नाही का? पण त्यावेळी तारा म्हणते, सोहम असं काय बोलतो तू, मला तुझे पण स्वप्न खूप महत्त्वाचे वाटतात, मी तुझ्या स्वप्नासाठी पण खूप एक्सायटेड आहे. त्यानंतर मग सोहम पण हसू लागतो. त्यानंतर सोहम म्हणतो, चल मग मॉम डॅडचा आशीर्वाद घेण्यासाठी जाऊ. पण त्यावेळी तारा म्हणते, नको यार सोहम, तू म्हणला ना अजून काही कन्फर्म नाही, जेव्हा रोल मिळेल ना तेव्हा आपण नक्की जाऊया. त्यानंतर मग तारा आणि सोहम तिथनं निघून जाता. तर दुसरीकडे इकडं राजकुमार मात्र अमृताला योगा शिकवत असतो. त्यावेळी अमृताला जास्त काही जमतच नसतं, पण त्यावेळी राजकुमार म्हणतो, अमृता आता तू लक्ष दे बरं का, मी ना तुला आता एवढं लास्टचंच सांगणार आहे, मी परत परत तुला सांगणार नाही, तुला तुझं करावं लागेल. आता तेवढ्याच वेळात तिकून त्रिलोत्तमा मात्र तिनं जे दुपट्टं शिवलेलं असतं ते घेऊन येत असते, पण तेवढ्याच वेळात तिचं लक्ष त्रिलोत्तमाकडे जातं. तर अमृता म्हणते, आई यानं काय झाले? पण त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते, काय झालं आहे तुमचं, चलू द्या, मी तुम्हाला डिस्टर्ब तर नाही केलं ना, अगं आमच्या वेळेस असं सांगणारं कुणीच नव्हतं. पण त्यावेळी अमृता म्हणू लागते, हो आई त्यांनी ना माझ्यासाठी बरोबर आश्वासनं निवडले आहेत. पण त्यावेळी आता त्रिलोत्तमा म्हणते, हो सगळं काही करायचं पण जास्त दगदग करायची नाही. त्यावर अमृताई हो म्हणते. तर त्यानंतर मग लगेचच राजकुमार मात्र तिथून गॅरेजवर जाण्यासाठी निघत असतो. तर मग त्यानंतर त्रिलोत्तमा म्हणू लागते, छान काळजी घेतो ना गं तुझ्यावाली, खरंच बघून मला बरं वाटलं. पण राजकुमार मात्र दरवाजातच उभं राहून हे सगळं आनंदाने ऐकत असतो आणि बघतही असतो. त्यानंतर मग त्रिलोत्तमाने जे काही दुपटं शिवलेलं असतं ते ती अमृताला दाखवते. त्यावेळी अमृता म्हणते, वा वा आई खूप छान शिवलं आहे. पण त्यावेळी लगेचच त्रिलोत्तमा म्हणते, छान बिन नाही, जसं जमन ना तसं शिवलं आहे, फक्त मी एकटीनंच नाही बरं का, बाळाच्या बाबांनी पण शिवलं आहे. आणि मग त्यानंतर मला ना आता तुझ्यासाठी एक स्वेटर आणि बाळासाठी पण एक स्वेटर शिवायचं आहे बरं का. मग त्यानंतर अमृता म्हणू लागते, खरं तर आई thank you so much बरं का. पण त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणते, खरं तर ना तू हे आम्हाला म्हणायलाच नको, कारण की मीच तुला हे सगळं म्हणायला पाहिजे, कारण की तुझ्यामुळेच हे दिवस आज आम्हाला बघायला मिळत आहेत. तर त्यानंतर मग त्रिलोत्तमा तिच्या पोटावर हात ठेवते आणि तिला म्हणू लागते. मग त्यानंतर तारा आणि सोहम मात्र त्या माणसाकडे ऑडिशन देण्यासाठी येत असता आणि मग तो फोनवर बोलत असताना त्याचं लक्ष तारा आणि सोहमकडे गेल्यावर तो लगेच म्हणू लागतो की खरंच या मी खरं तर तुमचीच वाट बघत होतो, स्पेशली ताराची. त्यानंतर मग तो सांगू लागतो, खरं तर ना तू ना मॉडेलिंग करायला पाहिजे, खरं तर तू ॲक्टिंगच करायला पाहिजे, खरंच गाण्याचं तू आता खरंच सोडून दे. त्यानंतर तारा म्हणते, अगदी माझ्या मनातलं बोललात, मला पण हेच करायचं आहे, आज माझ्या ना स्वतःच्या करिअरसाठी मी माझं पहिलं पाऊल उचलत आहे, मला खरंच तुमची साथ गरजेची आहे. त्यावेळी आता तारा म्हणते पण मला ॲक्टिंग वगैरे करायला जमणार नाही. पण त्यावेळी तो सांगू लागतो, खरं तर ना तू ना मला बाबा म्हणून ॲक्टिंग कर, जसं काय तू माझी मुलगीच आहे असं समजून तू ॲक्टिंग कर, मी तुला खरंच सपोर्ट करतो. पण त्यावेळी तारा म्हणते खरं तर मला माझ्या बाबाचं प्रेम मिळालेलंच नाही, मी छोटी असतानाच माझे बाबा कुठं गेले किंवा ते या जगामध्ये नाही हे काही मला माहीतच नाही. पण आता ते खरं तर ताराचे बाबाच असतात. ती सांगू लागते मला तर माझ्या आईनंच इतकं मोठं केलं आहे. आणि मग त्यानंतर दुसरीकडे मात्र सावली पूजा वगैरे करत असते, तर तिच्याकडे ऐश्वर्या जाते. त्यावेळी ऐश्वर्या म्हणू लागते, खरं तर सावली मला माफ कर गं, तू खरंच खूप मोठ्या मनाची आहेस. तू बघ ना कसं त्या राजकुमार दादाला घरामध्ये परवानगी दिली राहायला, तशी पण मला एक चान्स देणं, मला जर कुणी संधीच जर दिली नाही तर मी मला कसं सिद्ध करून दाखवेल किंवा कशी चांगली हे तुम्हाला कसं कळेल. तर त्यावेळी आता सावली सांगू लागती, खरं तर ऐश्वर्या मॅडम जर राजकुमार दादांनी दाखवून दिले ना ते खरंच बदलले आहेत, त्यांच्या वागण्यातून त्यांच्या बोलण्यातून दिसते. खरं तर बोलण्यानेच माणूस बदलला हे समजू शकत नाही ना. आता त्यावेळी खरं तर तो ऐश्वर्याचा प्लॅन असतो की सावलीला कसं वेड्यात काढायचं आहे. आता त्यावेळी सावली म्हणू लागते, खरं तर ऐश्वर्या मॅडम मी ना विचार करून तुम्हाला सांगते. पण ऐश्वर्या काही ऐकायला तयारच नसते. ऐश्वर्या म्हणू लागते, मी खरं तर या तुळशीची ना शपथ घेऊन सांगते, मी खरंच बदलण्याचा प्रयत्न करते, मला फक्त एक संधी द्या आणि माझ्यावर विश्वास ठेवा. आता त्यावेळी सावली म्हणते, खरं तर ना मी तुम्हाला विचार करूनच सांगते. त्यानंतर मग सावली इकडं तुळशीची पूजा करत असते. तर त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, या मुलीला ना खरंच वेड्यात काढणं खरंच खूप सोपं आहे. तर दुसरीकडे तारा इकडे ॲक्टिंग करत असते. ती आता खूप रागारागाने बोलत असते, मात्र तिला ते जमत नसतं. ती खूप रडू लागते, म्हणू लागते मला नाही जमत आहे. त्यावेळी सोहम म्हणू लागतो, खरं तर तारा इतक्यातच हार मानून कशी चालेल, ही पहिलीच ऑडिशन आहे तुझ्यावाली, त्याच्यामुळे तू ना हार अजिबात मानू नको. त्यावेळी सोहम मात्र ताराला सपोर्ट करतो. तर दुसरीकडे किरण मात्र आता तिची नोकरी सोडण्याचा ना निर्णय घेणार आहे. तर त्यावेळी ती इकडे जगन्नाथजीला आणि त्या अलकाला सांगत असते की मी आज माझं आता ठरलं आहे, मला ती नोकरी सोडून द्यायची आहे, मी आता तिथे राजीनामा देणार आहे. माझ्यामुळे उगं त्यांना मला त्रास करू द्यायचा नाही, कारण की मी जर तिथं नसले मला ना त्यांच्यापासून खूप दूर जायचं असे आहे, माझ्यामुळे त्यांना ना अजिबात त्रास झाला नाही पाहिजे. पण त्यावेळी आता अलका आणि जगन्नाथजी म्हणू लागता, आणि तुझ्या त्रासाचं काय? पण त्यावेळी किरण म्हणू लागते, माझं मी बघून घेईन, पण मी आता ठरवलं आहे की मला ही नोकरी सोडून द्यायची आहे. पण त्यावेळी जगन्नाथजी ऐकत नसता, पण मात्र किरण ही मात्र तिच्या हट्टाला पेटलेली असते. ती म्हणत असते की नाही, मी आता ठरवलंच आहे की मला ही नोकरी सोडून द्यायची आहे. तर दुसरीकडे मात्र ताराला ते ऑडिशन जमत नसतं, त्यामुळे ते ताराचे बाबा तिची खूप चांगली समजूत काढता, म्हणू लागता इतकं चांगलं तुला ना कुणीच समजून सांगणार नाही, असं समज की मी तुझा बाबा समोर उभा आहे आणि तू तुझ्या बाबाच्या समोर उभं राहून किती रिलॅक्स बोलू शकते ना, तसंच तू इथे बोल.
कुठे जाऊन तुला धाडस येईल थोडंसं आणि तुला छान असं बोलता पण येईल. त्यावेळी आता तारा खूप रडत असते, म्हणू लागते मला नाही जमत आहे, मी माझ्या बाबाच्या समोर कधी उभं राहून बोललेलीच नाही, म्हणून माझ्यामध्ये ना इतकं मोठं धाडस कधीच येणार नाही. आता त्यावेळी ते चांगली समजूत काढतात आणि मग ताराही होकार देते. तर मित्रांनो, बघूया उद्याच्या भागात काय होतंय. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.